मी गेली पाच वर्षे काश्मीरच्या सीमेवर संरक्षण करणारा सैनिक म्हणून लष्करात सामील झालो आहे. मी आणि माझे सैनिक बांधव देशाच्या सर्व सीमांवर तैनात आहोत. मित्रांनो, तुम्ही सारे आनंदात आहात ना? खरं तर तुम्हाला चिंता करण्याचं काही कारणच नाही, कारण कारगिलसारखा अतिथंड प्रदेश असो अथवा उन्हाचे चटके देणारे वाळवंट असो, तुमचे संरक्षण करण्यासाठी आम्ही सगळीकडे आहोतच. जमिनीवरच नव्हे तर समुद्रातही आमचे बांधव जहाजांवरून शत्रूची टेहळणी करीत असतात. हल्ली तर अतिरेकी हल्ल्यांचे संकट सतत घोंगावत असते. आम्ही सारे प्राणांची पर्वा न करता या संकटांचा सामना करतो. सीमेवर वावरताना माझ्या सहकाऱ्यांसोबत निर्भयपणे परंतु जबाबदारीने वावरत असतो. आपल्या शासनामार्फत उत्तम प्रतीचे अन्न, पाणी, उबदार कपडे आम्हाला पुरवले जातात. निवासाची उत्तम सोय केली जाते. आवश्यक आधुनिक शस्त्रे पुरवली जातात. आधुनिक शस्त्र चालवण्याचे प्रशिक्षणही आम्हाला दिले जाते. मनावर ताण येऊ नये, नैराश्य येऊ नये यासाठी योगसाधना, खेळ, मनोरंजनात्मक कार्यक्रम घेतले जातात. यांमुळे देश संरक्षणासाठी आम्ही सतत सज्ज असतो. तुम्हाला वाटेल की आम्ही फक्त बंदूक घेऊन शत्रूशी लढण्याचे काम करतो, पण असे नाही. कुठे पूर आला तर आम्ही लोकांना पुरातून वाचवतो. कुठे आग लागली तर प्राणांची पर्वा न करता तेथील लोकांची सुटका करतो. दुर्गम भागातील रस्ते बांधतो. दंगल किंवा दोन गटांतील मारामाऱ्या झाल्या तर त्या मिटवण्याचा प्रयत्न करतो. संकटात सापडलेल्यांना अन्नाची पाकिटे, औषधे पोहोचवतो. हल्ली बऱ्याच वेळा अतिरेक्यांशी लढताना आमच्या तरुण सैनिकांना वीरमरण येते तेव्हा आम्हाला खूप दुःख होते, पण आम्ही दुःख मनात तसेच ठेवून देशसेवेला पुन्हा तत्पर होतो. येथे सीमेवर प्रचंड कडाक्याची थंडी असते. अशावेळी काही क्षण आम्हाला आमच्या कामाचा कंटाळा येतो, पण लगेच कर्तव्याची आठवण येऊन पुन्हा कामाला लागतो. महिन्यातून एखाद दुसरे घरचे पत्र येते. हल्ली आमच्याकडे मोबाईल असल्यामुळे फोनवर बोलताही येते. घरची खुशाली कळते. परवा मकर संक्रांतीला अनेकांनी तिळगुळ पाठवला. राखी पौर्णिमेला काही भगिनींनी राख्या पाठवल्या. देशाच्या कानाकोपऱ्यातून दिवाळीचा फराळही आला. थंडी सुरू झाली की माता भगिनी आमच्यासाठी स्वेटर, शाल, मफलर विणून पाठवतात. तेव्हा समाधान वाटते की आपण एकटे नाही, आपल्याबरोबर आपला देश आहे. म्हणूनच आम्ही आमच्या घरापासून दूर आहोत त्याची चिंता वाटत नाही. तर मुलांनो, येथे सैनिकाचे आत्मकथन पूर्ण होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सोबत जो बेल आयकॉन दिला आहे त्यालाही नक्की प्रेस करा.